GDP तर माहीत आहे, पण GNP म्हणजे माहीत आहे का? GNP म्हणजे ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. GNP म्हणजे देशाच्या नागरिकांनी एका वर्षामध्ये तयार केलेले गुड्स अँड सर्व्हिस यांची टोटल व्हॅल्यू म्हणजे GNP. आता या देशांच्या नागरिकामध्ये जे आपल्या इंडियातले आहे, सिटीजन आहे, पण ते आपल्या बाहेर देशात राहतात ते सुद्धा येते, म्हणजे कंपनी सुद्धा येते आणि आपल्या बाहेर राहते ते पण लोक येते. तर जर याचा फॉर्म्युला बघायचा झाला तर GDP is equal to net factor income from abroad. For example, जर आपल्या देशाची GDP आहे 130 लाख करोड एवढी आहे आणि आपल्या भारतीयांनी बाहेरच्या देशातून 20 लाख करोड रुपये कमवले आणि आपल्या भारताच्या बाहेरच्या लोकांनी भारतातून 10 लाख करोड रुपये कमवले, तर जेव्हा आपण हे 20 लाख करोड म्हणजे 10 लाख करोड करत आपल्याला 10 लाख करोड भेटेल. आणि जी आपली GDP होती 330 लाख करोड, तर आता आपल्याला याची दोघांची टोटल केली तर आपल्याला मिळेल 340 लाख करोड. म्हणजे हे 340 लाख करोड ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट ही आहे. तर आता GDP आणि GNP हे वेगवेगळे कसे? GDP सांगते की देशामध्ये एकूण किती गुड्स अँड सर्व्हिस प्रोड्यूस झाले एका वर्षामध्ये आणि GNP सांगते की देशाच्या नागरिकांनी किती गुड्स अँड सर्व्हिस प्रोड्यूस केले एका वर्षामध्ये. तर तुम्हाला इंडियाची GNP माहीत आहे का? नाही माहीत तर सर्व गोष्टी का मीच सांगू? काहीतरी गुगल पण करा आणि असाच कॉमर्सचं नॉलेज मिळवण्यासाठी मला फॉलो करा आणि शिकत राहा कॉमर्सचं स्मार्ट नॉलेज.